आणि आजपर्यंत तुम्ही विषयुक्त स्ट्रॉबेरी खाल्ली असेल, परंतु Rama Agrotechची जैविक प्रॉडक्टची ही विषमुक्त स्ट्रॉबेरीची चव तुम्हाला नक्कीच सुखदायक ठरेल.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत रामड कंपनीच्या जैविक उत्पादनाच्या माध्यमातून ऊस, डाळिंब, द्राक्ष, केळी, पपई कोणतंही पीक असो, या प्रत्येक पिकामध्ये शेतकरी बांधवांना खुश केलेलं आहे. आज आपण महाबळेश्वर म्हणजे महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर इथं आलेलो आहेत आणि Rama Agrotech कंपनीचे धडाकेबाज BSc Agri MBA असे आमचे मित्र श्री विशाल शिवाजीराव भोसले हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. भोसले साहेब नमस्कार. हा आता स्ट्रॉबेरीचा प्लॉट आहे आणि या स्ट्रॉबेरीच्या प्लॉटसाठी जसं मी म्हणलं होतं की ऊस, डाळिंब, द्राक्ष, केळी कुठलंही पीक घ्या, या प्रत्येक पिकाला रामडच्या उत्पादनाच्या माध्यमातून सुखी समाधान केलेलं आहे.
नमस्कार
आत्ता होत आपण महाबळेश्वर या ठिकाणी आणि या प्लॉटला रामड कंपनीचं कोणतं उत्पादन वापरलेलं आहे?
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला Rama Agrotechचं root magic, Biosamruddhi strawberry special, Neemkaranj असे सर्व प्रकारचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. आणि आजपर्यंत तुम्ही विषयुक्त स्ट्रॉबेरी खाल्ली असेल, परंतु Rama Agrotechची जैविक प्रॉडक्टची ही विषमुक्त स्ट्रॉबेरीची चव तुम्हाला नक्कीच सुखदायक ठरेल आणि नक्कीच शेतकरी समाधानी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैसे पण मिळतात.
पैसे पण मिळतात. पण जसं मी म्हणलं शेतकरी बांधवांनो, आमचे मित्र आहेत BSc Agri स्वतः आहेत. भोसले साहेब मला सांगा, महाबळेश्वर या ठिकाणी जे स्ट्रॉबेरी पीक आहे या स्ट्रॉबेरी पिकासाठी प्रचंड प्रमाणामध्ये केमिकलचा वापर करावा लागतो.
लागतो
अक्षरशः ती स्ट्रॉबेरी खाऊ सुद्धा वाटत नाही जर औषध मारताना बघितलं.
नाही.
पण ही जी स्ट्रॉबेरी आहे, तुम्ही जसं म्हणला root magic Biosamruddhi strawberry special आणि स्पेशल प्रोडक्ट म्हणजे आपलं नीम करंज याचा उत्पादनाचा वापर केलेला आहे.
करंज
सरांनी सांगितलं की विषमुक्त स्ट्रॉबेरी आहे, तेही कुठं महाबळेश्वर सारख्या ठिकाणी.
महाबळेश्वरमध्ये
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एकच आहे आम्हाला, आम्हा दोघांना आणि आमच्या कंपनीला, की रामायण कंपनीच्या माध्यमातून डाळिंबामध्ये, द्राक्षामध्ये, ऊसामध्ये, पेरूमध्ये, पपईमध्ये, टोमॅटोमध्ये अशा वेगवेगळ्या पिकामध्ये विषमुक्त शेतीचं म्हणजे एक मिशन घेऊन काम केलेलं आहे. आता आम्ही स्ट्रॉबेरीमध्ये सुद्धा मागच्या गेल्या वर्षापासून खूप चांगल्या प्रकारे बायो समृद्धी स्ट्रॉबेरी स्पेशलच्या माध्यमातून काम चालू केलेलं आहे आणि दमदार रिझल्ट आले. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे काय आलेले आहेत रिझल्ट. अशी स्ट्रॉबेरी तुम्हाला मार्केटला कुठेही पाहायला मिळणार नाही. ही कमाल आहे root magic bio Samruddhi strawberry special आणि नीम करंज.
Samruddhi strawberry special करंज.